नमस्कार शेतकरी बंधूंनो, Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी हा सहा H P Indian power weeder rotavator कोळपणी यंत्र. तर मक्का, कोबी, फ्लावर, टोमॅटो, बटाटा, वांगी, मिरची या व अन्य पिकांमध्ये समोर रोटावेटरनं कोळपणी करून माती पुढे फेकणारा व पाठीमागून रेझरनं भर चढवणारा असा हा सहा एच पीचा पॉवर विडर आहे. तर याची संपूर्ण माहिती जाणून घेऊयात आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून. तर शेतकरी बंधूंनो, हा याला जर इंजिन आपण बघितलं तर फोर स्ट्रोक पेट्रोल इंजिन या ठिकाणी जोडलेलं आहे, जे की सहा एच पी चं इंजिन आहे याला. तर हे पेट्रोलवरती चालतंय. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की याला स्टार्टिंग जर आपण बघितलं तर रस्सी ओढून स्टार्ट करायचंय, म्हणजे रिकॉईल स्टार्टर आपण याला म्हणतोय. तर फोर स्ट्रोक असल्यामुळं आवाज व्हायब्रेशन कमी आहे, स्मूथली चालतंय. तर आता मुद्द्याचं बोलायचं म्हणजे समोर याला जो रोटावेटर जोडला आपण, तर या ठिकाणी तुम्ही याला पाहू शकता की याला सात ब्लेड पुढे आपण जोडलेले आहेत. तर असे सात ब्लेड याला आहेत. तर याची रुंदी जर बघितली तर आठ इंच रुंदीचा हा रोटावेटर आहे. तर रुंदी कमी असल्यामुळे तुमचे जे काय आपले पिकं असतील, म्हणजे सोयाबीन असेल, मका, तसेच बाकी तुमचं कोबी, फ्लावर, टोमॅटो, बटाटा, वांगी, मिरची, त्याच्यामध्ये तुम्हाला काय होतंय, ह्या रोटावेटरनं पुढचं तण निघतंय, गवताचं भुगा होऊन माती पुढं फेकली जाते. आणि पाठीमागं याला आपण रेझर जोडलेलं आहे. तर पाठीमागे हे जे रेझर आहे तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की हे रेझर खाली सोडलं की समोर रोटरनं कोळपणे खुरपणे डवरणे होऊन माती पुढं फेकतं आणि मागे रेझरनं भर चढवतंय. म्हणजे जे काय आपलं मक्का जे पीक असतं, तर मक्कासाठी तुम्ही याला स्पेशल पॉवर विडर म्हणू शकता मक्कासाठी. कारण मक्काला काय होतंय, पुढे जे काय तुमचं गवत वगैरे असेल किंवा तण आपण म्हणतो किंवा अनवॉन्टेड ग्रास जे काय असेल, तर ते तुम्हाला ह्या रोटावेटर सहाय्यानं तुम्ही कोळपणे खुरपणे डवरणे करून त्याचा भुगा होतोय पूर्ण आणि माती अशी पुढे फेकली जाते ह्या रोटावेटर, कारण हे फ्रंट रोटरी आहे, समोर ह्याला रोटर आपण दिल्यामुळं की ब्लेड फिरलं की त्याचं गवत निघतं आणि याच्या सहाय्यानं तुम्हाला काय होतं की माती पुढे फेकल्यामुळं कोळपणे खुरपणे डवरणे होते आणि पाठीमागे रेझर असल्यामुळे भर चढवायला सोपं आहे. आता ह्याचं ऑपरेटिंग जर बघितलं तर रिकॉईल स्टार्टर आहे, सात सहा एच पीचं पेट्रोल इंजिन आहे. रेस तुम्हाला हातामध्येच दिले पाहिजे त्या स्पीडनं तुम्ही त्याला ऑपरेट करू शकताय. इकडं ऑन ऑफचं बटन आहे आणि विशेष म्हणजे ह्याला हँडल तुम्हाला तुमच्या गरजेप्रमाणे तुम्ही ह्याला ऍडजस्टमेंट करू शकता. आता हँडल ऍडजस्ट करायला काय आहे, आता हे हा तुम्ही क्लच दाबला की ह्याला हे बघा एकदम खाली जात आहे. आता ह्याला तुम्ही वर घ्यायचं म्हणलं तर पाहिजे तेवढ्या ठिकाणी तुम्ही फिक्स करू शकता, कारण याला पाठीमागे काय केलं आहे, त्याला असे होल्स पाडून हे दिले हँडलला ऍडजस्टमेंट. तुम्ही इकडे बघितलं की तुम्हाला लक्षात येईल, हे बघा हे खाली घ्यायचं तर हे फिक्स होत आहे. आता परत वर करायचं म्हणलं की ते नॉब बाहेर येतंय, इथं फिक्स होतोय. तर अशा रीतीने तुम्ही त्याला ऍडजस्ट करू शकता. आणि रेझर परत आता हे रेझर पाठीमागे जोडलाय तर तो नट लूज केला की रेझर खाली किती घुसवायचा किंवा वर किती सोडायचा, म्हणजे त्याची हाईट तुम्हाला ऍडजस्टमेंट करता येते. तर हा सहा एच पीचा पॉवर वीडर आहे. आता ह्या मशीनची ओव्हरऑल जर रुंदी बघितलं तर एक पंधरा इंचापर्यंत ह्याची रुंदी टोटल, म्हणजे ह्या बेल्ट पासून ते इकडं इंजिनच्या ह्या साईडला पूर्णपणे तर पंधरा इंच रुंदी असल्यामुळे तुम्ही अठरा इंच जी काय तुमची पेरणी असेल, म्हणजे सोळा इंच अठरा इंच, सोळा इंचात कशामुळे म्हटलं मी, कारण ब्लेड पूर्णपणे आतमध्ये आहेत. आता बऱ्याचशा शेतकऱ्यांचा प्रश्न असतो की माती झाडावर वगैरे पडते का, तर झाडावर पडत नाही, कारण हे जे पुढे रोटावेटरचं ब्लेड आहे ह्याला पूर्णपणे साईडला कव्हर आहे, त्याच्यामुळे माती अशी पुढेच पडते, इकडे साईडला बिलकुल पडत नाही. या ठिकाणी तुम्ही बघू शकता ब्लेड आतमध्ये पूर्ण कव्हर असल्यामुळे साईडला माती पडत नाही झाडांवर, माती पुढे पडते आणि रेझरनं बरोबर मग झाडाच्या बुडक्याला माती लागते. तर तुम्ही बघू शकता हे सहा एच पीचा पॉवर वीडर आहे. मग आपलं तुम्ही अठरा इंच, वीस इंच, बावीस इंच, चोवीस इंच अशा वेगवेगळ्या साईजच्या पिकांमध्ये तुम्ही याचा वापर करू शकता. आता तुम्हाला फक्त कोळपणी खुरपणी डवरणी करायची, भर नाही लावायची. मग पाठीमागचा रेझर काढायचा किंवा वर करून जरी ठेवला तुम्ही तरी मग फक्त कोळपणी खुरपणी डवरणी होते, भर लागत नाहीये. तर असा हा आपला सहा एच पीचा पॉवर वीडर आहे. आता याचा ॲव्हरेज जर बघितलं तर एक तासाला साधारणतः अर्धा लिटर तुम्हाला याला अर्धा ते पाऊण लिटर पर्यंत पेट्रोल याला लागतंय. आता ह्याच्यामध्ये ऑइल वगैरे मिक्स करायची गरज नाही, कारण फोर स्ट्रोकचं पेट्रोल इंजिन आहे. त्याला इथं ऑइलचा टँक सेपरेट आहे आणि पेट्रोल इकडे सेपरेट आहे. त्याच्यामुळे काय आहे की स्मूथ चालतंय, आवाज व्हायब्रेशन खूप कमी असतंय. पाठीमागचे जे व्हील आहे त्याला पॉवर नाही, ते आयडियल आहे, ते फक्त रोटरनेच मशीन पुढे जाते, ते व्हील्स माग बॅलन्सिंगसाठी दिलेले आहेत. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही याचा लाईव्ह डेमो स्वतः चालून पाहू शकता. आणि या ठिकाणी पॉवर टिलर, पॉवर वीडर सोबत बाकी जे वेगवेगळे अवजार आहेत ते अवजारे पण तुम्हाला या ठिकाणी आल्यानंतर बघायला मिळतात. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट द्या, लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालवून पहा. हे सोयाबीन वगैरे कोळपणी यंत्र आहेत. तर इंडियन ॲग्रोमध्ये तुम्हाला काय आहे, या सर्व अवजारांचा लाईव्ह डेमो या ठिकाणी पाहायला मिळतोय. ऑनलाईन जर बुकिंग केली तर ट्रान्सपोर्ट मशीन संपूर्ण महाराष्ट्रात तुम्हाला घरपोच मिळणार आहे. चालवण्यास सहज आहे, सोपं आहे, मजबूत आहे, आधुनिक आहे. लाईव्ह डेमो पण तुम्हाला इंडियन ॲग्रोमध्ये दिला जातोय. आणि ज्यांना येणं शक्य आहे त्यांनी स्वतः येऊन व्हिजिट करा, लाईव्ह डेमो स्वतः बघा. ज्यांना येणं शक्य नाही त्यांनी आमचा जो नंबर आहे स्क्रीनवर तो त्या नंबरला संपर्क साधून देखील तुम्ही याची पूर्ण माहिती घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळवू शकता. हा आपला नंबर आहे पंच्याण्णव एकसष्ट सव्वीस बहात्तर पंचवीस, nine five six one two six seven double two five, पंच्याण्णव एकसष्ट सव्वीस बहात्तर पंचवीस, पंच्याण्णव एकसष्ट सव्वीस बहात्तर पंचवीस, nine five six one two six seven double two five. तर हा आपला नंबर आहे. या नंबरला संपर्क साधल्यास तुम्हाला याची संपूर्ण माहिती घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळणार आहे. इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज मोशी पुणे तुम्हाला या ठिकाणी दिसतंय, पण आपली जी कंपनी आहे ती शिफ्ट झाली मोशीवरून चाकणला. तर नवीन पत्ता असा आहे आपला, इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे आपण म्हणतो. चाकणपासून पाच किलोमीटर अंतरावर पुणे नाशिक हायवेवर संतोष नगर भाम, जे की चाकणपासून पाच किलोमीटर अंतरावर आहे. तर भारत पेट्रोल पंपासमोरच आपली कंपनी.
तर या ठिकाणी तुम्ही प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालवून पाहू शकता. अं, हा चाकण नाशिक किंवा पुणे नाशिक हायवेवरती चाकणपासून पाच किलोमीटर भारत पेट्रोल पंपासमोर आपली ही इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज ही कंपनी. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट द्या, लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालून पहा, कारण या ठिकाणी सर्व अवजारांचा तुम्हाला लाईव्ह डेमो दिला जातोय. आणि अल्टरनेटिव्ह नंबर जर तुम्हाला पाहिजे असेल तर तो अल्टरनेटिव्ह नंबर देखील तुम्हाला या ठिकाणी देतोय की आपण बाईक ट्रॉली बनवतोय. तर हा आपला अल्टरनेटिव्ह नंबर आहे nine six double nine one double zero double two five, म्हणजे शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस, शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस. तर या नंबरला संपर्क साधून देखील तुम्ही या मशीनची पूर्ण माहिती घरबसल्या व्हॉट्सअपवर मिळवू शकता. ही डम्पिंगची बाईक ट्रॉली आहे. तर सर्व हे डेमोचे अवजार आपल्या इकडे बाहेर लावलेले असतात. सर्वच अवजारांचा लाईव्ह डेमो या ठिकाणी दिला जातो. इंडियन ॲग्रो इंडस्ट्री चाकण पुणे, पुणे नाशिक हायवेवर संतोष नगर भाम या ठिकाणी आपली ही कंपनी. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट द्या, लाईव्ह डेमो स्वतः चालवून पहा. या ठिकाणी हे सात एच पीचे पॉवर विडर्स आहेत, तीन फूट रुंदीचे रोटावेटर वगैरे याला जोडतो. याचे अवजार पण तुम्हाला मिळतात. हे सोयाबीन, ज्वारी, हरभरा कोळपणी यंत्र वगैरे आहेत. तीन पाचवाले कोळपणी यंत्र जे सोयाबीन, मका, ज्वारी, हरभरा, उडीद, मूग, गहू, बाजरी सर्वच पिकांमध्ये चालतात. ब्रश कटर आहेत. तर हे सर्व अवजार तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतात. ह्या हाय स्पीड कडबा कुट्टी मशीन्स आहेत, एक तासात एक टन चारा क्षमता असलेल्या, कटिंग क्षमता असलेल्या. तर हा सहा एच पीचा डेमो आपण बघितला. आता पुढे वेगवेगळ्या अवजारांची पण सविस्तर माहिती आपण या ठिकाणी घेणार आहोत. हे तीन एच पीचे रोटावेटर्स आहेत. तर अधिक माहितीसाठी आम्हाला संपर्क साधा, प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या. Nine five six one two six seven double two five, पंच्याण्णव एकसष्ट सव्वीस बहात्तर पंचवीस. तर नंबरला संपर्क साधून अधिक माहिती व्हॉट्सअपवर मिळवा. ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी संपूर्ण महाराष्ट्रात घरपोच मिळेल. धन्यवाद शेतकरी बंधूंनो. जय जवान, जय किसान.